आजच्या या आनंदनगरी च्या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून लाभलेले सन्माननीय श्री ओमप्रकाशजी शेटे साहेब, अशा लोकांचा आदर करा जो त्यांच्या कामातून वेळ काढून तुम्हाला वेळ देतात. अशा लोकांचा आदर करा जे त्यांच्या कामातून वेळ काढून तुम्हाला वेळ देतात आणि अशा लोकांवर प्रेम करा जे काम बाजूला ठेवून तुमच्या मदतीने येतात. अशाच आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा
प्रथा भारतीय संस्कृतीची.
उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते राष्ट्रमाता राजमाता आई जिजाऊ मासाहेब दोन महाविभूतींच्या प्रतिमेचं प्रतिमापूजन आदरणीय श्री आनंदनगरीचे जे शिष्टमंडळाचे प्रमुख आहेत त्यांनी
तू केलेल्या ज्ञानदानाच्या कार्याचेच हे फळ आहे.
जिजाऊ जिजाऊ तुमच्यामुळे आम्हाला जाणता राजा मिळाला आणि स्वराज्याचा खरा अर्थ कळाला.
माझ्या समोर बसलेल्या सगळ्या भगिनी हुशार आहेत, त्यांनी तुमची माहिती आवडली म्हणूनच टाळ्या वाजवल्या, यात मला दुमत नाही. मी जास्त वेळ घेणार नाही. जनरली मुलांचं स्नेहसंमेलन असेल, आनंदनगरीचा कार्यक्रम असेल तर जनरली मी यायला टाळतो. त्यांच्या आनंदामध्ये आपण कशाला आडोसा धरायचा, त्यांना त्यांच्या मुलांचं कौतुक पाहायचं असतं. आनंदनगरीच्या माध्यमातून ठेवलेल्या फूड्समधून आलेला गल्ला त्यांना पाहायचा असतो. माझ्या मुलांनी शंभरचे साठ केलेत का साठचे शंभर केलेत, ह्या सगळ्या गोष्टी तपासायच्या असतात. जनरली ही व्यवहारिकता तपासण्याची सगळ्यात मोठी संधी शाळेने उपलब्ध करून दिली, म्हणून संस्था चालकाचे मनपूर्वक आभार. आजच्या कार्यक्रमाला जे आवर्जून उपस्थित आणि ज्यांनी अतिशय छान असं मार्गदर्शन केलं, काउन्सिलिंगच्या प्रकारामध्ये ताई आता आम्ही तुम्हाला घेत जाऊ आम्ही प्रत्येक ठिकाणी, कारण एच पी व्ही कॅन्सरचे जे वॅक्सिनेशन आहे माजलगाव तालुक्यामध्ये आम्ही सिद्धेश्वर शाळेमध्ये एक हजार मुलींचं वॅक्सिनेशन केलं, गोरे मॅडम, मोरे मॅडम, एक हजार मुलींचं, आणि माझ्या दिंद्रुडला पाचशे मुलींचं केलं. त्यामुळे इथून पुढच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये तुम्हाला एच पी व्ही वॅक्सिनेशनसाठी माझ्याकडनं निमंत्रण आहे, तुम्ही यायचं आहे.
त्यांच्या हॉस्पिटलचं नाव वात्सल्य, जनरली ममता आणि वात्सल्य अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती सांगत होतात. फक्त चुकीच्या वेळेला आपण इथं आलोय असं वाटतंय. म्हणजे आपण महिलांसाठी एक वेगळा कार्यक्रम ज्यावेळेस असेल, ज्यावेळेस की मुलं नसतील, त्यावेळेस एकत्र येऊन ह्यांच्यासाठी काहीतरी योगदान द्यावं लागेल. त्यामुळं मी त्या विषयावर बोलतोच, पण डॉक्टर मारुती लगड, अरुणाताई लगड ज्या सरपंच होत्या, या संस्थेचे मुख्याध्यापिका अंजना सोळंकी मॅडम, मुळामध्ये एखाद्या नाम में क्या रखा है असं म्हटलं जातं की नाम में क्या रखा है, नाम में बहुत कुछ रखा है. शाळेचं नाव जिजामाता विद्या मंदिर आणि संस्थेचं नाव संस्कार सेवाभावी संस्था. इथं लेकरांवरती संस्कारच होणार. त्याचं कारण आहे जिजामातेनेही आपल्या लेकरांवरती संस्कारच केले होते. खरं सांगू का, मी अनेक शाळेमध्ये आनंदनगरीला गेलो, पण आपल्या मुलांचं कौड कौतुक बघायला इतक्या महिला इतक्या संख्येने उपस्थित राहणं. किती संख्या आहे इथं दीपकराव? संख्या किती इथं विद्यार्थ्यांची? सातशे, आठशे. तुम्हाला शंभर पैकी एकशे दहा मार्क. सगळ्याच्या सगळ्या पालक इथं उपस्थित आहेत. त्यांच्या आज्या, नंदा, भाऊजो यांना घेऊन उपस्थित आहेत. खूप चांगल्या नंदा आहेत सगळ्यांनी. मला खरं सांगू का, बाईपण देगा देवा जे गाणं लागलं होतं ना, खरं सांगतो त्या बालकांनी एक सांगितलं, ज्यावेळेस मुलं मोठी होतात ना, म्हणजे माझी मुलं आता मोठी झाली, मुलगा सहावीत आहे आणि मुलगी दहावीत आहे, तर माझ्या बायकोचं खरं जगणं आता सुरू झालं. अख्खं आयुष्य एकतर लग्न होईपर्यंत एका कुठल्या तरी प्रोटोकॉलमध्ये, म्हणजे एक तुमच्या एका दबावामध्ये राहावं लागतं आई वडिलांच्या. प्रत्येक ठिकाणी फ्रीडम असतं असं नाही. तो प्लॅटफॉर्म ग्रामीण भागामध्ये फार कमी आहे. तशा प्रकारचं व्यासपीठ आपण आपल्या मुलींना देतो का नाही हा एक प्रश्न आहे. आणि त्याच्यातून बाहेर पडून लग्न झाल्याच्या नंतर, मुलं झाल्याच्या नंतर त्याचं संगोपन करीत मुलं कधी मोठं होत आहेत आणि नंतर वेध लागतात त्यांच्या लग्नाचे वगैरे. पण तो मधला काळ आहे ना, तो मधला काळ जगायचाच असतो. अगदी बंधन झुगारून जगायचं असतो माझं मत आहे. आणि महिला दे बालपण देगा देवा, महिला म्हणजे जे म्हणतायत बाईपण देगा देवा, खरं म्हणजे तेवढं आहे का हो मला सांगा आज संस्कृतीत? त्यांचं जगणं, त्यांचं वागणं हे पुरुष संस्कृतीवरती डिपेंड असतं. लग्नामध्ये किती वेळ थांबणं कुठं किंवा काय करणं. पण एक सांगू, असे प्लॅटफॉर्म मिळाल्याच्या नंतर आपली संस्कृती टिकते, सगळेजण एकत्र येतात. दुर्मिळ झालंय गेटकेन लग्न, अरे नको ना. आमची संस्कृती टिकण्यासाठी, आमचे नाते टिकण्यासाठी आम्ही एकत्र येण्याचं साधनच तुम्ही गमावताय.
प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं आपल्या संस्कृतीचा ऱ्हास होत असताना या ठिकाणी संस्कृती जपण्यासाठी आपण ज्या पद्धतीचा आनंदनगरी मेळावा घेतला त्याबद्दल संयोजकाचं मनपूर्वक कौतुकच, अभिनंदनच. मी जास्त वेळ घेणार नाही, पण प्रत्येक ठिकाणी आल्याच्या नंतर खासियत असते. दीपकराव, तुम्ही ज्यावेळेस अशी मुलं ज्यावेळेस असं प्लॅटफॉर्मवरती सादर करतात ना, त्यांना मुक्त असतात त्या चांगली साऊंड सिस्टीम, हे आपली लेकर आहेत ना, ह्यांना ही दिवसं त्यांच्या आयुष्यात परत येणार नाहीत कधीच. ही दिवसं कधीच नाही, मुलींच्या बद्दल तरी. त्यामुळं खास करून मुलींचा जर कार्यक्रम असेल तर माझी विनंती असते की त्यांना भरभरून द्या, संस्था चालकांनी भरभरून द्या, तर संस्कार काहीतरी आपले होतील. मुळात मी जास्त वेळ घेणार नाही, पण ज्यावेळेस आमचे सत्कार झाले दोघांचे, संस्काराचा पाया किती मजबूत असतो बघा ना. एखादा बुके देता आला असता, पण मला होमी भाभाचं त्यांनी एक छोटंसं पुस्तक, चरित्र पुस्तक दिलं आणि आमच्या अर्चनाताई मोरेंना त्यांनी मला वाटतं नेताजी सुभाषचंद्र बोस यांचं दिलं. मी कार्यक्रमस्थळी गेल्याच्यानंतर तिथली संस्कृती कशी असते दोन मिनिटात ग्रास्प करून घेतो. ठीक आहे, तर सुखसुविधा कमी असतील हा भाग निराळा, परंतु संस्काराचा पाया निश्चित भक्कम आहे. मी काल काल रात्री मी गेटवे ऑफ आपल्या इंडिया गेटला गेलो होतो दिल्लीमध्ये. रात्री मी दिल्लीत होतो, सकाळी आता आलो मी सा-, सात साडेसातला. आणि त्या ठिकाणी गेल्याच्यानंतर दोन गोष्टी, दुपारी मी दिल्लीच्या संसदेमध्ये गेलो होतो. दिल्लीची संसद म्हणजे कशी, आता माननीय पंतप्रधान मोदीजींनी इंग्रजांचा जो ठसा आहे तो नष्ट करून स्वतःची संसद, स्वतःच्या लोकशाहीचा स्तंभ तिथं निर्माण केला. आणि दुसऱ्या टोळी रात्री मी त्यावेळेस गेलो इंडिया गेटला, त्या ठिकाणी इंडिया गेटला इंग्रजांचं ते डिमॉलिश केलं नाही, जुनी संसद पण डिमॉलिश केलं नाही, पण त्याच ठिकाणी नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा भव्य पुतळा उभा केला. मला अभिमान आहे, आपली संस्कृती अशा पद्धतीने टिकली पाहिजे. आणि तुम्ही बुके दिला असता तो कुठेतरी बाजूला पडला असता, पण मी सातत्याने म्हणत असतो, वाचाल तर वाचाल, वाचन केलं तरच माणूस वाचतो, जेवढा वेळ मिळतो तेवढा वाचतो आणि त्यातून शिकतो. मुळात अशा कार्यक्रमाला यायचं म्हणलं की तारेवरची कसरत असते, पाठीमागून मुलांचा आवाज असतो, महिलांना ऐकायचं असतं परंतु नाविलाज असतो की त्यांना त्यांचं ते कौल कौतुक पाहायचं असतं, पण काहीतरी द्यावं. मी ताईंनी खूप चांगलं सांगितलं की खरं सांगू, मी आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र या समितीचा प्रमुख आहे, मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचा प्रमुख होतो. सगळ्यात जास्त भीषण ज्यावेळेस एच पी व्हॅक्सिनेशनच्या बद्दल आम्ही हे केलं, कारण पॅप्समेअरच्या मॅक्झिमम टेस्ट ज्यावेळेस पॉझिटिव्ह येतात ना, त्यावेळेस वाटतं की आपण खरंच आपली संस्कृती टिकवली का, कारण महिलांनी अंगावरती काढावं, पुरुषांना सांगू नये अशा पद्धतीचं. सुदैवाने तुम्ही आणि मी एकाच फील्डचे, मी डॉक्टर नाही पण डॉक्टरांचा डॉक्टर आहे, मला डिलीट मिळालेली फक्त वैद्यकीय क्षेत्रातल्या ज्ञानावरती डिलीट मिळाली. आणि मी परवा माझा दोन हजार अठराला वाढदिवस साजरा केला, तो आमच्या इंदिरा गांधी कन्या शाळेमध्ये पाचशे मुलांना, पाचशे मुलींना आपण त्या व्हॅक्सिन मोफत दिल्या. एका व्हॅक्सिनची किंमत सहा हजार होती, सहा हजार, आणि दोन व्हॅक्सिन दिल्यामुळं तीन तीन हजार रुपये, सहा हजार रुपये, लाखो रुपये लागत होते. सरकारने हा निर्णय घेतला आहे की आता एच पी व्हॅक्सिनच्या मोफत द्यायच्या. पुढच्या वेळेस दीपकराव ज्यावेळेस बोलाल त्यावेळेस आम्ही इथं एच पी व्हॅक्सिनेशन मुलींना मोफत देऊ. गर्भाशयाचा कॅन्सर तरी थांबल ना, ते तर थांबल ना. वाईट परिस्थिती बघतो मी ज्यावेळेस मी ज्यावेळेस बघतो ना, जेवढे पेशंट येतात ना माझ्याकडं, माझं प्रॅक्टिकल उदाहरण आहे, मी जाहीरपणे सांगतो. समजा एखाद्या मुलाची किडनी गेली असेल, जर त्याचं लग्न झालं नसेल तर बिंदास सांगतो की डोनर, म्हणजे मी डोनर न डोळे झाकून बघतो, त्याच्या आईचं नाव दिलेलं असतं डोनर म्हणून. आणि दुर्दैवाने असे लग्न बघितले की एक वर्ष झालं लग्न झालंय आणि मुलाची किडनी फेल्युअर आहे, रिनल फेल्युअर मध्ये गेलाय, आणि तिची डोनर कोण? नवीन झालेली पत्नी. किती अडॉप्ट करावं संस्कृतीला आमच्या माता भगिनींनी. खरं म्हणजे आमची संस्कृती एवढी जी पवित्र आहे ना, त्याच्या पाठीमागे कारण असेल तर आमच्या महिला सुसंस्कारित आणि सक्षम आहे, सक्षम आहे. पण वाईट ह्याचं वाटतं, त्याच वेळेची वाईट परिस्थिती मला निदर्शनाला येते की ज्या वेळेस त्या महिलेवरती वेळ येते ना, एक वर्ष झालं लग्न असेल तर तो पुरुष कधीच किडनी काढून घेत नाही. आणि तुम्हाला खरं सांगू, आणि समजा आईवरती जर तशी वेळ आली तर पुरुष कडूनच किडनी किडनी काढून घेत नाही. फार रिअल रिअल उदाहरण आहे. म्हणून माताच्या बद्दल, गर्भाशयाच्या कॅन्सरच्या बद्दल अवेअरनेस तुम्ही सातत्याने चालू ठेवा. समुद्रातून किती मासे बाहेर आले याची चिंता करायची नाही. आपल्याला समुद्रात किती मासे टाकता येतील, किमान माजलगाव तालुका तरी आपल्याला मुक्त करता येईल का नाही, हा आपण ध्येय ठेवू. मुळात जास्त वेळ घेत नाही, परंतु पुढच्या वेळेस येत असताना मी मात्र निश्चित खूप चांगल्या अवेअर असलेल्या सगळ्या आमच्या कल्चरल महिला भगिनी आहेत, त्यांच्यासाठी आपण इथून पुढं अशोक, तुम्ही ज्या ज्या वेळेस आपण कार्यक्रमाला जाऊ, आमच्या माझ्या पीएला सूचना आहे त्या त्यावेळेस आयुष्मानचे कार्ड, माझी विनंती आपल्याला की पाच लाख रुपयापर्यंतचे मोफत उपचार माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या महत्वाकांक्षी प्रकल्पातून आता इथून पुढं संपूर्ण महाराष्ट्रातील साडेबारा कोटी जनतेला उपलब्ध होणार आहेत. माझी नम्र विनंती, आज मला कॅम्प लावता आला असता मला माहित नव्हतं एवढ्या चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स आहे. ज्यातली त्यात महिलांना जास्त गरज आहे, सगळे व्हॅलिड झाले त्याच्यामध्ये, सगळे पांढरी शुभ्र सुद्धा पत्रिका देखील आम्ही त्यात व्हॅलिड केली. पुढच्या वेळेस कुठल्याही कार्यक्रमात अशोक अशा पद्धतीने जिथं क्राऊड असेल त्या त्या ठिकाणी अशा पद्धतीचे आयुष्मान भारतचे कार्ड जनरेट करण्याचे आम्ही कॅम्प लावायचे. त्यामुळं येत्या काळात आम्ही ती मोहीम चालू ठेवू. मुळात जात असताना एक विनंती करतो की आपले मुलं ही खूप चांगल्या शाळेमध्ये, त्याचं कारण आहे की संस्काराचा पाया जर भक्कम नसेल तर आजच्या काळामध्ये कलियुगापेक्षा वाईट असलेलं युग, ज्यावेळेस मुलं आपल्याला संस्काराचा पाया भक्कम नसतील आणि वाईट परिस्थिती आढळतील त्या दिवशी मात्र आपल्याला दिलेलं शिक्षण या संस्था हिचं नाव आठवतं. त्यामुळे ह्या संस्थेतली मुलं खूपच चांगली आहेत. मला आठवतं सोळाशे एकोणतीस साली निजामाने लखोजी जाधव, अचलोजी, रघोजी आणि यशवंतराव या सर्वांची हत्या केली. म्हणजेच जिजामाता ह्या पोरक्या झाल्या. जिजामाता हे नाव आहे, तुम्ही विचार करा, मी सांगतो उदाहरण यासाठी की सोळाशे एकोणतीसला ती हत्या झाली. सोळाशे तीस साली छत्रपती शिवरायांचा जन्म झाला. एक विचार करा, शिव शहाजी महाराज मोगलाई आणि आदिलशाहीच्या लढाईत ठिकठिकाणी भिरभिरत फिरतायत आणि शिवनेरीवरती कुठेतरी संरक्षण असावं म्हणून छत्रपती शिवरायांना ठेवण्यात आलं. सोळाशे तीस साली छत्रपती शिवरायांचा जन्म झाला आणि दुर्दैवाने जे पुणे जे सुपा पुणे जे परगणा छत्रपती शिवरायांना शिव शहाजी महाराजांनी जे दिलं होतं निजामशाहीच्या ह्याच्यातून आणि ह्याच्यातून आदिलशाहीतून, आदिलशाहीनी सोळाशे बत्तीस साली मुरार जगदेवाला पाठवून गाढवाचा नांगर फिरविला त्या पुण्यावरती, कसबा बेचिराग केलं, एक पहार खोवली. आपलं भोसल्यांचं कुलदैवत आई तुळजाभवानीच्या गळ्यातली जी कवड्याची माळ असती ती फुटकी माळ आणि फुटलेले वाहनं म्हणजे खेटर त्या ठिकाणी रवले. तब्बल पाच वर्ष त्या ठिकाणी समृद्ध शेती पाहायला मिळाली नाही, काही नाही. आणि सोळाशे सदोतीस साली म्हणजे विचार करा, छत्रपती शिवराय म्हणजे शिवबा सात वर्ष असताना जिजामातेने सोन्याचा नांगर पुण्यामध्ये फिरवला आणि समृद्ध शेती केली. वयाच्या सातव्या वर्षी छत्रपती शिवरायांना पहिलं शिक्षण काय दिलं असेल तर माझा बळीराजा हा समृद्ध झाला पाहिजे. त्या जिजामाता नावाच्या संस्थेमध्ये आपण शिक्षण घेत आहात, तुम्ही भाग्यवान आहात. मी आजच्या या कार्यक्रमाला मला बोलवलं त्याबद्दल संस्था चालकाचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. आभारी.
गेम.